नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. काल मुली शॉपिंगसाठी बाहेर गेल्या होत्या, तर बाहेरच काही सटरफटर खाऊन आल्या. मग पोट भरलं आणि मग रात्रीचं कुठे जेवतायत, तर त्यांच्या वाटणीची चपाती अशीच राहिली. मग आता ही सकाळी मी एकटीनेच खाण्यापेक्षा म्हटलं आता ही सगळ्यांना थोडी थोडी खायला घालूया. अशीच जर खायला दिली तर कोणीच खाणार नाही, म्हणून मी या चपातीपासून असा मस्तपैकी चटपटीत पदार्थ बनवणार आहे. हा पदार्थ कढईमध्ये उरणारसुद्धा नाही बघा, तुम्ही पाहणारच आहे पुढे आता मी ह्या चपातीपासून काय बनवणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी माझ्या ह्या चॅनलवरती वेगवेगळ्या रेसिपीज अगदी झटपट होणाऱ्या उरलेल्या चपातीचे मी बरेचसे पदार्थसुद्धा बनवले आहेत, ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. आणि बेल आयकॉनवर जर तुम्ही क्लिक केलं तर नवीन नवीन व्हिडिओसुद्धा तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पटकन पाहण्यास भेटतील. म्हणजे कसं तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्यामुळे तुम्हाला सर्च करण्याची गरजही लागणार नाही. म्हणून तुम्ही सबस्क्राईब केलं की लगेच बेल आयकॉनचं बटन क्लिक करून घ्या. चपातीचे अशा प्रकारे मी तुकडे करून घेतले आहे. थोडासा तुम्हाला अंदाज आलाच असेल असं मला वाटतंय की मी काय बनवणार आहे. हे चपातीचे तुकडे आता मी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये हे चपातीचे तुकडे घालून घेते. आता सगळे एकदम काही बसणार नाही म्हणून यामधलं अर्धेच मी घालून घेते आहे. सगळं घातलं तर ओव्हरलोड होईल मिक्सरला, म्हणून थोडं थोडं करून घेते मी. एकदम बारीक असा त्याचा भुगा करून घ्यायचा आहे. तुमच्या घरी जर चपाती उरली तर तुम्ही कोणता पदार्थ बनवता कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. तुम्ही काय करता, माझे व्हिडिओ पाहता, माझ्या या व्हिडिओला लाईकसुद्धा करता, पण कमेंट अजिबात करत नाही. कमेंट करत जा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली की नाही, ती कशी वाटली आहे, काही त्यामध्ये बदल करायचा आहे का, किंवा काही तुम्हाला वेगवेगळे पदार्थ पाहिजे आहेत का माझ्याकडून. तुम्हाला एखाद्या पदार्थाची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मी त्या पदार्थाची रेसिपी बनवून माझ्या चॅनलवर अपलोड करेल आणि मग तुम्हालासुद्धा ती रेसिपी बनवता येईल. त्यामुळे तुम्हाला कमेंट करणं खूपच गरजेचं आहे. आता हा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक जरूर करा आणि पदार्थ आवडल्यानंतर, जो चपातीपासून तयार करणारा पदार्थ आवडल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा तर तुम्हाला कसा वाटला आहे. सगळा चपातीचा भुगा अशा पद्धतीने मी बनवून घेतला आहे. आपण हे पदार्थ असे आजी पणजीच्या काळापासून बनवत आलो आहोत, त्यामुळे आपल्याला हे माहिती आहेत. पण आजकालच्या मुलांना कसं जुन्या पद्धतीचे पदार्थ आवडत नाहीत. त्यांना कसं पिझ्झा, बर्गर, मॅगी वगैरे असेच पदार्थ खायला आवडतात. पण कधीतरी आपण अशा पद्धतीचे काही पदार्थ असतात ते बनवून द्यायचे, म्हणजे कसं मुलांनासुद्धा चव लागते वेगळी आणि खातातसुद्धा आवडीने.
तर यासाठी मी आता एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे आणि तो बारीक असा कापून घेणार आहे. आपण हा चपातीचा भुगा जो बनवला आहे त्यापासून थोडासा तिखट असा पदार्थ बनवणार आहोत. तर ह्याच भुग्यापासून आपण गोड पदार्थसुद्धा बनवू शकतो. तर त्या गोड पदार्थाची रेसिपीसुद्धा मी चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही ती पाहू शकता. तर यासाठी मी थोडासा कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर चांगली धुवून स्वच्छ बारीक बारीक कापून घेते आहे. कोथिंबीर कापून झाली आहे. आता कढई ठेवली मी गॅसवरती गरम करायला. त्यामध्ये थोडं जास्तच मी तेल घातलं आहे आणि अगदी मूठभर शेंगदाणे घातले आहे. या रेसिपीसाठी तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे चमचमीत अशी रेसिपी तयार होते, खाण्यासाठी खूप छान लागते. शेंगदाणे मस्तपैकी खरपूस असे तळून घ्यायचे. नंतर यामध्ये कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता चांगला कुरकुरीत झाल्यावर मोहरी आणि जिरी घालून घेतली. मोहरी जिरी चांगली तडतडली. आता यामध्ये तो कांदा कापलेला घालून घेतला. कांदासुद्धा आपल्याला छान या तेलामध्ये परतून घ्यायचा आणि कांदा आपल्याला थोडासा शिजवायचा आहे म्हणून यामध्ये थोडंसं मी मीठ घालून घेते, म्हणजे कांदा पटकन शिजेल. आणि तसंही आपल्याला हा जो चपातीचा भुगा बनवायचा आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालावंच लागेल. तेलातच आपण कोथिंबीरसुद्धा घालायची म्हणजे छान अशी कुरकुरीत होते. त्यामध्ये थोडीशी मी हळद पावडर घालते आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालते आहे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची कापून घातली तरी चालेल, पण लाल मिरची पावडर घातल्याने आपल्या ह्या भुग्याला छान असा रंग येतो. मस्तपैकी तेलामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं अगदी एक मिनिटभर आणि जो चपातीचा आपण भुगा बनवला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. चपातीचा भुगा घालून झाल्यानंतर मस्तपैकी हे एकत्र परतून घ्यायचं. दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचं. आपण यामध्ये कांदा घातला आहे त्यामुळे चपातीचा भुगा हा कोरडा होत नाही, असा मस्तपैकी ओलसर राहतो आणि खाण्यासाठी खूप छान लागतो. परतून झाला आहे. आता हा चपातीचा भुगा तयार झाला आहे. मस्तपैकी गरम गरम प्लेटमध्ये भरायचा आणि मुलांना खायला द्यायचा. तुम्ही याला चपातीचा चिवडासुद्धा बोलू शकता. तर असा हा खमंग असा चपातीचा भुगा मुलांना खायला दिला तर अजिबातही कढईमध्ये उरणार नाही. अशा प्रकारे तुम्ही हा चपातीचा भुगा कधी बनवला नसेल तर नक्की एकदा बनवून बघा. आवडला असेल तर लाईक कमेंट जरूर करा.